maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहरात आमचा महापौर असताना मोठ्या प्रमाणावर विकास कामे झाली, मात्र आमची सत्ता गेल्यानंतर गेल्या 9 वर्षात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला. सिंचन घोटाळ्याच्या 70,000 कोटींच्या मुद्द्यावर प्रश्न विचारले असता पत्रकार परिषदेतून निघून गेल्याबाबत बोलताना पहिल्या पत्रकार परिषदेत केल्याच्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. 70,000 कोटींच्या अनुषंगाने मी भाजपच्या स्थानिक नेत्यांवर आरोप केले होते, मात्र भाजपवर आरोप केल्याच्या बातम्या दाखवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आशिष शेलार यांच्या सावरकर वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना विकासाचे मुद्दे सोडून महायुतीत अंतर कसे वाढेल यावर प्रश्न विचारले जात असल्याने अशा प्रश्नांवर सध्या नो कमेंट्स, निवडणुका झाल्यानंतर यावर बोलू असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
दादा, बैठक आज घेतली आपण सगळ्या नगरसेवकांच्या, काय समस्या आहेत? कारण
उमेदवारांची निवडणुका असल्यानंतर सहसा जे ज्यांना उमेदवारी दिलेली असते त्यांची आपण एक बैठक घेत असतो. तशी आज पुण्यातली पण घेतली आणि आपल्या पिंपरी चिंचवड परिसरातली पण घेतली. साधारण त्यांचंही काही म्हणणं असतं, तेही ऐकून घ्यावं लागतं. चारी प्रभागातल्या चारी उमेदवारांनी एकोप्याने प्रचार करा, कुठेही निवडणूक आचारसंहितेचा भंग होणार नाही काळजी घ्या. बोलत असताना कुठल्याही घटकाला ठेच पोचेल अशा पद्धतीचं वक्तव्य कुणाकडनं होता कामा नये. आणि ही निवडणूक ही महानगरपालिकेची निवडणूक आहे. भारत सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पंतप्रधान म्हणून तिथं उत्तम काम चाललेलं आहे. राज्यामध्ये आम्ही तिथं एनडीएला पाठिंबा दिलेला आहे. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, एकनाथरावजी आम्ही सगळे तिथं सपोर्ट करतो, तिथंही कुठली अडचण नाही. परंतु ज्या काही महानगरपालिका आत्ता वेगवेगळ्या लागलेल्या आहेत त्याच्यामध्ये ह्या महानगरपालिकेमध्ये गेले 25 वर्ष मी काम केलेलं आहे. माझ्या नेतृत्वाखाली ह्या महानगरपालिकेमध्ये कसा कायापालट झाला हे तमाम पिंपरी चिंचवडकरांनी बघितलेलं आहे. परंतु गेल्या 9 वर्षामध्ये इथं काय अवस्था झाली ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि त्याच्यामुळं निवडणुकीमध्ये महानगरपालिकेशी संबंधित असणारेच प्रश्नाचा ओहापोह झाला पाहिजे. इथं जो काही गेल्या 9 वर्षामध्ये नियोजनशुद्ध कारभार झाला किंवा कर्जबाजारी आपल्या महानगरपालिकेला केलं किंवा मोठ्या प्रमाणावर कामाची बिलं देणं बाकी राहिलेलं आहे, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत. आणि आम्ही 25 वर्षात नेहमी त्या महानगरपालिकेत नवीन नवीन काही गोष्टी उभ्या करून दाखवल्या, तसं या 8-9 वर्षामध्ये काही घडलं नाही. आपल्याला माहिती आहे की मागे मेट्रोचं मंजुरी ही त्या काळामध्ये कोणी दिली? मेट्रोचं भूमिपूजन करताना दोन्हीकडे पुण्यामध्ये पण राष्ट्रवादीचा महापौर होता आणि पिंपरी चिंचवडमध्ये पण राष्ट्रवादीचाच महापौर होता. त्या काळामध्ये पंतप्रधानांनी नरेंद्र मोदी साहेबांनी भूमिपूजन केलं, ते भूमिपूजन झालं. आणि बाकीच्या बाबतीत केंद्र सरकार राज्य सरकारचा निधी आणून देण्याचं काम आम्ही करूच, पण इथले महानगरपालिकेतले जे काही यक्ष प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं, त्या अडचणी दूर करण्याच्या करता आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि अनेक RPI चे घटक आहेत आणि इतर पण काही राजकीय पक्ष जवळपास 9-10 संघटनांची ती यादी आहे, त्या सगळ्यांनी एकोप्याने काम करा याबद्दल मी त्यांना सांगितलं.
दादा, पोलिसांचं संरक्षण लागतंय, काही उमेदवारांना पोलिसांचं संरक्षण लागतंय
दादा, तुम्ही खरं तर
हो, पण कुणालाही निवडणुकीला उभं राहिल्यानंतर काही त्याला जर जीवाला भीती असेल त्याला सुरक्षितता देणं हे पोलिसांचं काम असतं.
असं एक
प्रश्न 10 दिवसाचाच आहे, त्याच्यावर कुणीही जो उमेदवार असेल आणि पोलिसांच्याकडे त्यांनी मागणी केली तर पोलिसांना संरक्षण द्यावं लागतं.
कुणाची दहशत दादा, म्हणजे दहशत नेमकी कुणाची?
नाही, आता मागणी कुठल्या उमेदवारांनी केली, कुठल्या एरियात आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळे काही दहशत माजवणारी लोक असतात, हे आपण पाहत असतो.
दादा पण दादा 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 अरे
तुमच्या स्थानिक नेत्यांनी तुम्हाला कळवलेलं आहे की आम्हाला अशा अशा वार्डामध्ये गरज आहे, पोलीस संरक्षणाची गरज आहे.
तर मग मी पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की त्यांनी आमच्याकडे लेखीपत्र द्यावं, लेखीपत्र दिलं तर आम्ही ते तपासून त्यांना गरज असेल तर आम्ही संरक्षण देऊ.
दादा, पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये झालेल्या आपण भाजपवर प्रचंड आक्रमकपणे टीका केली होती, त्याला आता देवेंद्र फडणवीस तेवढ्याच टीका करत.
असं हे का तुम्ही पत्रकारांनी सांगताना मी तेव्हाही सांगितलेलं होतं, मी महानगरपालिकेपुरतं बोलतो. महानगरपालिकेमध्ये जो काही कारभार झाला, पत्रकार मित्रांनो तुम्हालाही सगळं माहिती आहे की कशा पद्धतीनं तिथं रिंग होती, कशा पद्धतीनं टेंडर पास होतात, कशा पद्धतीनं प्री क्वालिफिकेशन होण्याच्या करता ज्यांना द्यायचं काम त्यांना फॉर असणाऱ्या अटी टाकल्या जातात, ह्या गोष्टी आहेत ना, त्या कोणी नाकारू शकत नाही.
बावनकुळे साहेब,
आणि त्याच्याकरता मी पुरावे पण दिले, काही ठिकाणी व्हाईटनर लावला वगैरे वगैरे.
दादानी काय बोललं? दादानी काय बोललं? भाजप
हे
बावनकुळे साहेब याच
ठरवणार आहे.
का तुम्ही जे एक मिनिट एक मिनिट थांबा, तुम्ही ज्या वेळेस मी वक्तव्य केलं त्या वक्तव्याला मीडियानी वेगळ्या पद्धतीनं फुगवून वाढवलं.
अनुषंगाने नाही, याच महानगरपालिकेच्या अनुषंगानेच बोलले.
मी आजही पुन्हा तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ते वक्तव्य वेगळं दाखवलं गेल्यामुळं आपण ज्या मान्यवरांची नावं घेतात त्यांनी त्यांच्या पक्षाचे ते प्रमुख असल्यामुळे त्यांनी स्टेटमेंट केलं. परंतु आज मी पुन्हा तुम्हालाही सांगतोय आणि पिंपरी चिंचवडमध्ये माझ्या 3 सभा आहेत तेव्हा पण मी सांगणार आहे, जसं आम्ही आघाडीमध्ये असताना केंद्रात राज्यामध्ये आम्ही UPA आणि महाविकास आघाडीमध्ये होतो, परंतु स्थानिक स्वराज्य संस्था असताना तुम्हालाही माहिती आहे, तोच पत्रकार होता की आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये लढायचो. तसं पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये झालं.
नाही, बावनकुळे साहेब महानगरपालिकेचाच त्यांनी काढला.
दादाने काय बोला, भाजप ठरवणार आहे का? रवींद्र चव्हाण आले, बावनकुळे आले, ते म्हटले की दादाने हे बोलायला नको, ते बोलायला नको, असं काही ठरलंय का?
ठीक आहे,
महायुतीमध्ये
काय बोलावं?
एक मिनिट, त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला कितीदा सांगतोय पत्रकार मित्रांनो की तुम्ही दाखवताना मी पूर्ण भाजपला बोललोय असं तुम्ही दाखवलं.
ठरल्याप्रमाणे दादा वागत नाही असं म्हणणं आहे त्यांचं.
मी बोललो होतो महानगरपालिकेमध्ये जे कारभारी पण चाललेलं होतं त्या व्यक्तींच्या बद्दल मी बोललो, त्यांच्या गलथान कारभाराबद्दल बोललो आणि आताही त्यांच्याच बद्दल बोलणार आहे. कारण उद्याची
नाही, ते महापालिकेचाच म्हणतायत की 2017 पूर्वी दादांची 15 वर्ष सत्ता होती, ती जर पानं चाळली आम्ही तर दादांना बोलता येणार नाही असं ते म्हणतायत.
होती ना, आम्ही ठीक आहे ना, चालण्याचा अधिकार आहे, संविधानाने त्यांना दिलेला आहे, जरूर तो अधिकार त्यांनी वापरावा. शेवटी मी माझ्या परीनं माझी भूमिका मांडत असताना ते पण त्यांच्या परीनं त्यांची भूमिका मांडतील. जनता जनार्दन सर्वस्व आहे, जनता सर्वांचं ऐकून घेईल आणि ज्यांचं योग्य वाटेल त्याला बटन दाबेल.
दादा, महायुतीमध्ये म्हणजे अजित पवारांना सावरकरांचे विचार मान्य करावे लागतील असं आशिष शेलार म्हणाले.
मी आपल्याला सांगू का, तुम्हाला वेगवेगळे, तुम्हाला विकासाचं काही पडलेलं नाही. मी महानगर तुम्हाला कुठून तरी काहीतरी आमच्यात अंतर कसं वाढेल अशा प्रकारचे प्रश्न विचारून तुम्ही त्याला एक हे देण्याचा प्रयत्न करताय. मला आता फक्त महानगरपालिका, मी ज्या महानगरपालिकेमध्ये जाईल त्याचबद्दल मी प्रश्नाचं उत्तर देईन. इतर तुम्ही प्रश्न विचारले तर त्याला नो कॉमेंट्स. मी निवडणुका संपल्यानंतर प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील.
दादा, या शहराची ब्लू प्रिंट आपण कधी मांडणार आहे या शहराची?
श्रीरंग बारणेंच्या
दादा, ते
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.